घरात लगीनघाई आणि दारात सनई अशा मंगल प्रसंगी लग्न रुखवतासाठी लागणारे सर्व साहित्य खरेदी करायचे तर एकच नाव, लक्ष्मी एंटरप्राइजेस. फ्लोरा फर्निचर स्टील व इलेक्ट्रॉनिक्स मॉल. स्टील भांडी, सागवान sofa, dining table, showcase, heavy wood base, plywood आणि डिझायनर बेड व मॅट्रेस, प्लायवूड आणि प्रिंटेड लोखंडी कपाट, सागवान, मार्बल आणि ग्लास टिपॉय इत्यादी भरपूर व्हरायटीमध्ये तयार आणि ऑर्डरप्रमाणे बनवून मिळेल. हॉटेल, रेस्टॉरंट, कॉफी शॉप आणि ऑफिससाठी टेबल, खुर्च्या, कॉम्प्युटर टेबल, बॉस चेअर इत्यादी व्हरायटी आणि स्टॉकमध्ये उपलब्ध. Deep fridge, AC, cooler, TV, washing machine, आटा चक्की आणि फ्रीज अशा सर्व इलेक्ट्रॉनिक्स योग्य दरात उपलब्ध. प्रसन्न व आध्यात्मिक अनुभूती देणारे विविध प्रकारचे देवघर योग्य दरात आणि खात्रीशीर खरेदीसाठी एकमेव ठिकाण श्री लक्ष्मी enterprises, flora furniture steel electronic mall, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवारांना विजयी करण्याचा निर्धार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून करण्यात आला आहे. सोलापूर येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची कार्यकर्ता निर्धार बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख अनिल कोकीळ, शिवसेना उपनेते शरद कोळी, अस्मिताताई गायकवाड, प्रवक्ते लक्ष्मण हाके, जिल्हाप्रमुख संभाजी शिंदे, माजी जिल्हाप्रमुख साईनाथ अभंगराव, जिल्हाप्रमुख धनंजय डिकोळे, महिला आघाडी जिल्हाप्रमुख पूनम अभंगराव, आशा टोनपे, उपजिल्हाप्रमुख सुधीर अभंगराव, जिल्हा युवा अधिकारी गणेश इंगळे, सचिन बागल, जिल्हा संघटक राजश्री क्षीरसागर, शिवाजी जाधव यांच्यासह जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी व शिवसैनिक उपस्थित होते. सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख अनिल कोकीळ यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले, तर अनेक पदाधिकाऱ्यांनी आपली मनोगते यावेळी व्यक्त केली. भाजपने शिवसेनेच्या पाठीत खंजीर खुपसला आणि गद्दारांच्या मदतीने शिवसेनेला सत्तेतून बाहेर काढले. मात्र शिवसैनिकांनी आता निर्धार केला आहे की महाराष्ट्रातून कमळ उपटून टाकायचे. त्यामुळे माढा मतदारसंघात महाविकास आघाडी जो उमेदवार देईल आणि सोलापूर मतदारसंघात प्रणिती शिंदे यांना विजयी करण्यासाठी शिवसेना पूर्ण ताकद लावणार आहे, अशी शपथ सर्व पदाधिकारी व शिवसैनिकांनी घेतली आहे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.